नमस्कार, ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. साप्ताहिक हर्षकिरण वृत्तपत्राच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान गौरव दिन थाटामाटात साजरा. साप्ताहिक हर्षकिरण वृत्तपत्राच्या माध्यमातून यावर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. यावेळी आले आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच साप्ताहिक हर्षकिरण वृत्तपत्राचे संपादक किरण कुमार थोरात यांनी प्रास्ताविक केले. त्याचप्रमाणे जमलेल्या पाहुण्यांनी साप्ताहिक हर्षकिरणचे संपादक किरण कुमारजी थोरात यांचे कौतुक केले. किरण कुमार थोरात हे संघर्ष व चळवळीचे युवक असून त्यांच्या नसानसात अन्यायाविरुद्ध रक्त सळसळत असते. आपल्या साप्ताहिक हर्षकिरण वृत्तपत्राच्या माध्यमातून ते गोरगरिबांना न्याय देत असतात. दरवर्षी त्यांचा सव्वीस नोव्हेंबरला संविधान गौरव दिन हा कार्यक्रम न चुकता असतो व कार्यक्रम करताना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. सगळी सोंगे करता येतात, परंतु पैशाचे सोंग करता येत नाही. तरीसुद्धा न डगमगता दरवर्षी त्यांचा हा कार्यक्रम खंड न पडता त्यांनी सुरूच ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या वेळी शहापूर तालुक्यातील उल्लेखनीय काम करणारे अधिकारी व कर्मचारी यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गोरगरीब जनतेचे मायबाप ॲडव्होकेट शेखरजी उबाळे साहेब यांनी भूषवले. जय हिंद, जय जय भारत.
ती न्यूज आहेत की नाही, तुम्हाला कुठले मूलभूत अधिकार आहेत, तुम्हाला सेम पगार मिळतो की नाही, हा एकूण संघर्षाचा लढा महिलांसाठी आहे आणि तो संविधानामधून आपल्याला माहिती पडतो. कारण मला आज एक गोष्ट सांगायची आहे की अमेरिकेसारखे प्रगत देश आहेत, युरोपियन देश आहेत, ह्या देशामध्ये आपलं संविधान जेव्हा एकोणी पंच्याहत्तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जेव्हा लिहिलं गेलं त्यावेळी अमेरिकेसारख्या देशामध्ये वर्णभेद होता आणि त्या वर्णभेदामध्ये काळा आणि गोरा करत जा केला जात होता. त्याचप्रमाणे तिथे महिलांना महत्वाचं मतदानाचा अधिकार नव्हतं. पण अशा वेळी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात एकोणीसशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी माझ्या माय मायमाऊलींना मतदानाचा अधिकार होता. हे किती मोठं भाग्य आहे. आपण भारतातले नागरिक आहोत आणि आपल्या भारतातल्या नागरिकांना बाबासाहेबांनी लिहिलेलं हे संविधान आज आपल्याला माहिती करून घ्यायचंय. खरं तर आपण संविधान हे खूप वर्षापासूनच पोचवायला पाहिजे होतं जनसामान्यांपर्यंत. पण ठीक आहे, हे काही कोणाचं एकाचं काम नाही. आपण सुशिक्षित आहोत, आपण निश्चितपणे हे संविधान वाचन करू शकतो, संविधानाचे प्र प्रत्येक घरोघरी पोचू शकतो, प्रत्येक शाळेमध्ये मुलींना संविधान ऐकायला लावू शकतो किंवा त्यांना ते वाचनासाठी प्रवृत्त करू शकतो. तर माझे एवढंच म्हणणं आहे की हा संविधान आपण प्रत्येक घरोघरी वाचला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
Audio Jungle.